या सत्ययुगात चार अक्षरांचा राक्षस निर्माण झाला होता. नाव त्याचं हिरण्याक्ष. देवानं एक अवतार धारण केला आणि चार अक्षरांचा राक्षस हिरण्याक्ष याचा शेवट केला. ते युग मागं पडलं. त्याच्यानंतर युग आलं, ते युग म्हणजे त्रेतायुग. या त्रेतायुगात राक्षसाचं नाव आणखी एका अक्षरानं कमी झालं आणि तीन अक्षरांचा राक्षस त्रेतायुगात निर्माण झाला. त्या राक्षसाचं नाव म्हणजेच रावण होय. देवानं आणखी एक अवतार धारण केला आणि तीन अक्षरांचा राक्षस, नाव त्याचं रावण, या रावणाचाही शेवट केला. त्रेतायुग सुद्धा मागं पडलं. त्याच्यानंतर तिसरं युग आलं, ते युग म्हणजे द्वापार युग. या द्वापार युगात राक्षसाचं नाव आणखी एका अक्षरानं कमी झालं आणि दोन अक्षरांचा राक्षस द्वापार युगात थैमान घालू लागला. काय त्या राक्षसाचं नाव? द्वापार युगात निर्माण झालेला दोन अक्षरांचा राक्षस कोण?
आप्पा सांगा, आप्पा सांगा तुम्ही.
हो, मी कशाला?
अहो, कंस आणि कोण?
कंस?
हो.
हा, कंस.
अगदी बरोबर. देवानं आणखी एक अवतार धारण केला आणि कंसाचाही शेवट केला. द्वापारयुग सुद्धा मागं पडलं. त्याच्यानंतर युग चौथं युग आलं. ज्या युगात आपण वावरत आहोत हे कलियुग. या कलियुगात राक्षसाचं नाव आणखी एका अक्षरानं कमी झालं आणि एका अक्षराचा राक्षस या कलियुगात थैमान घालत आहे. तो एका अक्षराचा राक्षस कोण? मी.
कोण?
मी म्हणजे अहंकार, गर्व. हा अहंकार या कलियुगात थैमान घालत आहे. या अहंकाराचा आपण शेवट करू शकत नाही, पण त्याचा त्याग मात्र नक्कीच करू शकतो. माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर सारेजण धनाच्या मागे लागतात. धन प्राप्त करण्याच्या हेतूनं रक्ताचं पाणी करतात. पण मला सांगा, धनाचा उपयोग कोणाला होतो? ना देवांना झाला, ना दानवांना झाला, आपल्या माणसाला काय होणार आहे? याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर लंकाधीश रावण हा अधर्मी होता, हा पापी होता. जरी तो ब्राह्मण असला तर त्याने वाईट कामं केली. तोच रावण याची लंका सोन्याची होती. देवकीनंदन गोपालकृष्ण जगाचा परब्रह्म याची द्वारका सुद्धा सोन्याची होती. पण शेवटी झालं काय? रावणाच्या लंकेचे कोळसे झाले. देवकीनंदन गोपालकृष्ण याची द्वारका सोन्याची असली तरी पाण्यात बुडून गेली. म्हणजेच धनाचा उपयोग नाही रावणाला झाला, नाही देवकीनंदन गोपालकृष्णा झाला, मग आपल्यासारख्या माणसाला काय होणार आहे? म्हणून धनाच्या मागं न लागता प्रत्येकानं भक्ती नामस्मरण आचरणात आणा. देवाचं नामस्मरण केल्यानंतर प्रत्येकाचं कल्याण होणार आहे. शिवाय सारेजण देवाच्या नावानं उपवास करतात आणि अन्नाचा त्याग करतात. अवश्य करा, ते जीवनात आवश्यक आहे. पण त्याच्याबरोबर उपवास जर करायचा असेल तर आपल्या अंगी असलेल्या वाईट गुणांचा उपवास करा. उपवास जर करायचा असेल तर आपल्या अंगी असलेल्या अहंकाराचा उपवास करा, म्हणजे त्याग करा. फक्त अन्नाचा त्याग करून काही होणार नाही. आणि मी मी हा अहंकार न बाळगता प्रत्येकानं स्वामीमय व्हा. स्वामी तुम्हा सर्वांचं कल्याणच करतील, कल्याणच करतील आणि कल्याणच करतील.